जे दहशतवाद्यांना ठार केलं आहे, पाक लष्करानं ठार दहशतवाद्यांना सलामी दिल्याची माहिती समोर येते. पाकिस्तान अजूनही जे दहशतवादी आहेत त्यांचं कशा पद्धतीनं समर्थन करतोय ते आपण बघतोय. जे ठार झालेत या हल्ल्यामध्ये त्या दहशतवाद्यांना पाक लष्करानं सलामी दिल्याची माहिती आहे आणि यावरूनच हे सिद्ध होतं की पाकिस्तानी लष्करीचं बॅकअप त्या दहशतवाद्यांना होतं, जे दहशतवादी भारतामध्ये येऊन वारंवार हल्ले करतायत. मुरीदके शहरामध्ये दहशतवाद्यांना सलामी देण्यात आली आहे. मुरीदके हे तेच शहर आहे ज्या ठिकाणी भारतानं एअर स्ट्राईक केलेला आहे आणि इथं जे दहशतवादी कॅम्प होतं, दहशतवाद्यांना ट्रेनिंग दिलं जात होतं, एक प्रकारे दहशतवादी निर्माण करण्याची एक फॅक्टरी होती, त्या ठिकाणी हल्ला करून भारतानं मोठ्या प्रमाणामध्ये ती फॅक्टरी ध्वस्त केली आहे. पण तिथं जे मेलेले दहशतवादी आहेत, जे ठार झालेले आहेत, तिथल्या त्या दहशतवाद्यांना पाकिस्तानच्या लष्कराकडून सलामी देण्यात आली आहे. भारताच्या हल्ल्यामध्ये अनेक दहशतवाद्यांचा खात्मा झाला आहे आणि याच दहशतवाद्यांना पाकिस्तानच्या लष्करानं मात्र सलामी दिली. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे आपल्यासोबत जोडले गेले आहेत. प्रशांत, अजूनही पाकिस्तान कशा पद्धतीने दहशतवाद्यांना समर्थन देत आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होत आहे, कारण जे दहशतवादी भारतामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करतात, फक्त भारतच नाही तर जगभरामध्ये दहशत माजवण्याचा प्रयत्न करतायत, ते जेव्हा मेले, जेव्हा ते ठार झाले तेव्हा त्यांना सलामी दिली जाते पाकिस्तानच्या आर्मीकडून.
बरोबर आहे. खास करून जर बघितलं या भारतीय हवाई दलाने ज्या पद्धतीनं आज कारवाई केली, कारवाई करून ज्या पद्धतीनं तिथल्या दहशतवाद्यांना यमसदनी झाडलं, असं असताना त्या सर्व जे दहशतवादी आहे, ज्यामध्ये अनेक दहशतवादी असे मोठे दहशतवादी ज्यांनी भारतामध्ये अनेकदा कटर असलेला आहे, अशा अनेकांचं कुटुंब उद्ध्वस्त केलेलं आहे आणि त्या सगळ्यांचे मृतदेह घेऊन जेव्हा आज नमाजे जनाजा होत असताना जर बघितलं, त्यांना सुपूर्द खाक करत असताना तिथे जर बघितलं आपण तर तिथे अनेक पाकिस्तानचे मोठे सैन्य अधिकारी उपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय. याचा अर्थ असा होतो की त्यांना सलामी देण्याकरता हे अधिकारी तिथे दाखल झालेले आहे. याचा अर्थ असा की कुठेतरी या पाक सैन्याच्या पाठिंब्यावरच हे सगळे दहशतवादी ते पाकिस्तानमध्ये कार्यरत आहे. पुन्हा एकदा हे निश्चित झालेलं आहे आणि हे पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. त्याचमुळे ज्या पद्धतीने आंतरराष्ट्रीय स्तरावरती भारत सरकारने जी भूमिका घेतली होती त्या भूमिकेला एक पाठिंबा मिळाला. असं असताना आता ज्या पद्धतीनं जनाजे नमाजमध्ये हे सर्व जे आहेत हे ज्या पद्धतीने उपस्थित आहेत हे सगळे पाकिस्तानचे अधिकारी आहेत ना, एक प्रकारे त्यांच्यावरती.
निश्चितच प्रशांत, एकूणच जे सामान्य लोक आहेत किंवा त्यांचे आप्त स्वकीय असतील त्यांच्यापेक्षा लष्कराची, पाकच्या लष्कराची संख्या जास्त दिसते आणि त्यामुळेच पुन्हा एकदा पाकिस्तानचा जो खरा चेहरा आहे तो समोर येताना दिसतोय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.